गर्दीच्या ठिकाणी एका रुग्णवाहिकेला जागा मोकळी करून देत जमलेल्या माणसांनी माणुसकीचं दर्शन घडवून दिलंय. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होताना दिसत आहे. त्यासोबत नेटकऱ्यांनी कौतुक करत या व्हिडिओखाली कमेंट्सचा पाऊस पाडलाय. त्यामुळे या व्हिडिओची चांगली चर्चा रंगलेली पाहायला मिळते. एका युजरने हा व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट केलाय. होळीच्या निमित्तानं रस्त्यावर बरीच गर्दी जमलेली तुम्हाला या व्हिडिओतून पाहायला मिळेल. हा व्हिडिओ इंदोर येथील आहे. दरवर्षी होळी झाल्यानंतर इंदोर येथे प्रतिष्ठित रंगपंचमीचं आयोजन केलं जातं. यात सुमारे 5 लाख लोक सहभागी होतात अशी माहिती कळते. या रंगपंचमीचं आयोजन एका धार्मिक रॅलीप्रमाणे केलं जातं. यावेळी या यात्रेत लाखो लोक सहभागी झाले होते. या दरम्यान एक आश्चर्यकारक प्रकार घडलेला पाहायला मिळाला. या लोकांच्या गर्दीत रुग्णवाहिका आली आणि गर्दीत आलेली ही रुग्णवाहिका पाहून जमलेल्या लोकांना आपला उत्साह सोडून या रुग्णवाहिकेला रस्ता मोकळा करून दिला. या रुग्णवाहिकेला लाखोंच्या संख्येने उपस्थित लोकांच्या गर्दीतून जाणं थोडंसं अवघड असलं तरी अशक्य नव्हतं, कारण सर्व लोकांना मागे होत रुग्णवाहिकेसाठी मोकळा रस्ता निर्माण केला आणि रुग्णवाहिका ही हळूहळू पुढे सरकू लागली. शिस्तबद्ध रीतीने ही रुग्णवाहिका पुढे पुढे सरकत राहिली आणि गर्दीतून वाट काढत पुढे गेली. गर्दीने दाखवलेला शहाणपणा पाहून नेटकऱ्यांनी जमावाचं कौतुक केलंय.